हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला खोबरं पावसाळ्यात कसं साठवायचं त्याच्याविषयी माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर इतरांना शेअर करा आणि शेवटपर्यंत पहा. तर हे खोबरं आहे.
तर मी ना आज खोबरं कसं साठवून ठेवायचं त्याच्यावर हा व्हिडिओ आहे माझा. हे आहे खोबरं आणि खोबरं कसं आणायचं आणि कसं साठवणूक करायची त्याची, तर ते सांगणार आहे. पावसाळ्यामध्ये काय होतं, खोबरं काळं पडतं. काळं कशामध्ये, तुम्ही बरणीत ठेवा, नाहीतरी असं उघडं ठेवा, ते काळंच पडतं. मग खोबरं पहिल्यांदा कसं आणायचं ते सांगते. खोबरं नेहमी आणताना काय करायचं, पाहून घ्यायचं आतमधून पहिलेच खराब आहे का नाही. तर मी तर म्हटलं होतं माझ्या नवऱ्याला, थोडंच खोबरं आणा, अगदी पावशेरच आणा, म्हणजे पावशेरमध्ये एवढं भरत असेल, हे अर्धा किलो आहे. तर आणि ह्या वाट्या पण पहा किती मोठ्या मोठ्या आणि चांगलं खोबरं आहे हे. पण कधी कधी तुम्हाला खराब खोबरं देतात ते. हे पण चांगले, हे पण चांगले आणि हे पण चांगलं आहे. आता ऊन असतं तर आपण उन्हामध्ये वाळत घातलं असतं जरा आणि नंतर बरणीत भरून ठेवलं असतं. कारण जेव्हा तुम्ही हा डायरेक्ट गोटा घेता ना, म्हणजे असं पॅकिंग, तर आपण कापून नाही बघत, ते वरच्यावर कापून दाखवतात आणि आपल्याला देतात. आणि घरी आल्यावर आपल्याला वाटतं का खोबरं खराब निघलं, आपली चुकी, आपण स्वतःलाच त्रास करतो. तर तिथंच कापून घ्यायचं आणि खराब असेल तर घ्यायचं नाही, कारण आपण पैसे दिलेले असतात. तर एवढा अर्धा किलो खोबरं आहे. आणि आता मी हे काय करणार आहे, हे खोबरं किसून ठेवणार आहे. म्हणजे याच्यातून मला रोजच्या रेग्युलर 2-3, एक आठवड्याचं पकडा तुम्ही, एक आठवड्याचं खोबरं मी किसून घेणार आहे आणि ते भाजून ठेवणार आहे. तर जर तुम्ही असं केलं तर हे खोबरं पण पावसाळ्यामध्ये काळं पडणार नाही आणि हे भाजल्यामुळं जसं आहे तसंच राहील. तर अशी मी साठवणूक करते पावसाळ्यात, जेव्हा ऊन नसतं आणि खोबरं खराब होतं आणि आपल्याला रेग्युलर लागतं. तर तुम्हीसुद्धा असं करू शकता. तुमच्याकडं काचेची बरणी असेल तर तुम्ही त्याच्यात ठेवू शकता, माझ्याकडं आहे. तर एका हप्त्याभरचं खोबरं मी याच्यात ठेवणार आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त ठेवायचं आणि कमी पाहिजे असेल तर कमी. म्हणजे आपण 2 चमचे खोबरं जरी भाजीत टाकलं तर 4 माणसांची भाजी होऊन जाते.
तर तुम्ही पाहू शकता आता मी हे खोबरं किसले आणि हे मी भाजणार नाही आता, कारण भाजून ठेवायचं असेल तर फक्त भाजीसाठी जे वापरतात ते भाजून ठेवू शकता. आणि जे आपण पोहे वगैरे करतो त्याच्यावरून वरून टाकतो ना, म्हणजे पोहे झाल्यावर वरून असं त्याच्या शोभेसाठी वरून टाकायचं आणि खायला पण छान असतं ना. थोडं खोबरं आपल्या पोटात गेलं तर खोबरं जाण्याने आपल्या स्निग्ध पदार्थ असतो, म्हणजे खोबऱ्यामध्ये तेल असतं आणि ते आपल्या शरीरात जातं. तर हे कच्चंच टाकायचं असतं. तर आता मी हे भरून ठेवणार आहे. तर पहा, हे हवाबंद बाटलीमध्ये ठेवले, म्हणजे ही बरणीच आहे, तर याच्यात ठेवले मी हे खोबरं. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही भाजीत वापरू शकता किंवा दुसऱ्या कोणत्याही पदार्थामध्ये टाकू शकता. तर असं आहे पावसाळ्यात खोबरं वापरायचं कसं, याची ट्रिक म्हणजे मी वापरते असं, पण मी कधी मला वाटलं नव्हतं दाखवाल, पण मला आज वाटलं का दाखवावं, असं सुद्धा असतं.
फरशी पुसून घेतली तर चांगली नव्हती दिसत आणि आता एकदम धुवून घेतली निरमा पावडर टाकून, तर पहा किती चकाचक दिसती आता.